नमस्ते, माझे नाव प्रेरणा नामदेव क्षीरसागर, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा टाकळी कुंभकर्ण, वर्ग 4था अ. आज आम्ही विषय मराठी अध्ययन निष्पत्ती सांगणार आहोत. अध्ययन निष्पत्ती आहे पहिली. इतरांकडून सांगितली जाणारी गोष्ट लक्ष ऐकून त्यावर आपले मत व्यक्त करतात व प्रश्न विचारतात. Thank you.
अध्ययन निष्पत्ती आहे दुसरी. ऐकलेल्या साहित्य प्रकारातील विषय, घटना, चित्र, पात्र याविषयी चर्चा करतात, आपले मत व्यक्त करतात व ते पटवून देताना त्यामागील विचार सांगतात.
अध्ययन निष्पत्ती तिसरी. कथा, कविता किंवा इतर साहित्याविषयी सांगताना त्यात आपल्या स्वतःच्या विचाराची भर घालतात.
अध्ययन निष्पत्ती आहे चौथी. स्वतःचे म्हणणे मांडताना भाषेच्या विविध वैशिष्ट्याच्या बारकाईने वापर करतात.
अध्ययन निष्पत्ती आहे पाचवी. विविध प्रकारचे साहित्य, उदाहरण वर्तमानपत्रातील बातम्यांचे शीर्षक, बालसाहित्य यामधून आलेल्या नैसर्गिक, सामाजिक तसेच इतर बाबी संवेदन समजून घेतात, त्यावर चर्चा करतात. Thank you.
अध्ययन निष्पत्ती सहावी. वाचलेल्या मजकूर आणि दैनंदिन अनुभव यांची सांगड घालून त्यातून निर्माण झाले संवेदना आणि विचार तोंडी व लेखी स्वरूपातून व्यक्त करतात.
अध्ययन निष्पत्ती सातवी. पाठ्यपुस्तकातील इतर मजकूर, बाल साहित्य, वर्तमानपत्र, प्रसिद्ध फलक, शीर्षक इत्यादी याचे समजपूर्वक वाचन करतात.
अध्ययन निष्पत्ती आहे आठवी. वेगवेगळ्या साहित्य रचनेत आलेल्या नवीन शब्दांचा अर्थ संदर्भाने समजून घेतात.
अध्ययन निष्पत्ती नववी. वाचायला उत्सुक असतात आणि वाचन कोपरा ग्रंथालयात आपल्या आवडीची पुस्तके निवडतात व त्यांचे वाचन करतात.
अध्ययन निष्पत्ती दहावी. वाचलेल्या रचनामधील मुख्य विषय, घटना, चित्र, पात्र, शीर्षक यासंबंधी चर्चा करतात, प्रश्न विचारतात, आपले मत व्यक्त करतात, आपले म्हणणे पटवून देतात.
अध्ययन निष्पत्ती 11वी. स्तरानुसार इतर विषय, व्यवसाय, कला इत्यादीमध्ये उदाहरणार्थ गणित, विज्ञान, सामाजिक अभ्यास, नृत्यकला, चित्त्या वापरला जाणारा शब्दसंग्रह समजून घेतात.
अध्ययन निष्पत्ती आहे 12वी. भाषेतील विविध बारकावे, योग्य शब्दांची पुनरावृत्ती, विषय, विशेषण, लिंग इत्यादी विषय सर्वांना सांगून लेखन करतात. अध्ययन निष्पत्ती आहे 13वी. एखाद्या विषयावर लिहिताना शब्दांचे बारकावे, त्यातील अंतर समजून घेतात व त्या शब्दांचा योग्य वापर करतात.
अध्ययन निष्पत्ती आहे 14वी. विशिष्ट परिस्थिती आणि उद्दिष्ट विविध प्रकारच्या फलकांवर लावले जाणाऱ्या सूचना, सामानाची सूची, कविता, गोष्ट, पत्र इत्यादी लक्षात घेऊन लेखन करतात.
अध्ययन निष्पत्ती 15वी. स्वतःच्या इच्छेने किंवा शिक्षणासाठी ठरवलेल्या कृतीअंतर्गत लेखन प्रक्रिया समजून घेतात, स्वतःचे लेखन तपासून घेतात, लेखनाचे उद्दिष्ट आणि चाचक यानुसार त्यात बदल करतात.
अध्ययन निष्पत्ती 16. वेगवेगळ्या साहित्यांमध्ये आलेल्या नवीन शब्दांचा अर्थ समजून घेऊन त्यांच्या आपल्या लेखनात वापर करतात.
अध्ययन निष्पत्ती 17वी. विविध उद्देशांसाठी लेखन करताना योग्य विरामचिन्हांचा जाणीवपूर्वक वापर करतात. उदाहरणार्थ पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह. अध्ययन निष्पत्ती 18वी. आपल्या कल्पनेनुसार गोष्ट, कविता, वर्णन इत्यादी लिहिताना भाषेचा सर्जनशीलतेने वापर करतात.
Thank you.